कल्याण डोंबिवली परिसरामध्ये अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या घटना समोर आल्यानंतर संपूर्ण परिसरामध्ये संतापाची लाट उसळली आहे आणि ह्याच पार्श्वभूमीवर आज कल्याणमधल्या नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात मानवी साखळी बनवत तीव्र निषेध केलाय. यावेळी नागरिकांनी हातामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या कठोर न्यायव्यवस्थेची आठवण करून देणारी पोस्टर्स घेऊन आपला रोष व्यक्त केलाय. यावेळी मुलींवरती अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा आणि दोषींना फाशीची शिक्षा देण्यासाठी ठोस पावलं उचलण्याचं आवाहन यावेळी नागरिकांनी प्रशासनाला केलंय.
माझं नाव चक्रधर नांदेडकर. मी कल्याणकर म्हणून आज रस्त्यावर उतरलेलो आहे. कल्याण ईस्टमध्ये जी घ- घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही रस्त्यावर आज उतरलेलो आहे. काहीच नाही, शिवा छत्रपती शिवाजी महाराजां जसे न्याय करायचे तसेच या सरकारकडे आमची मागणी आहे, लवकरात लवकर अ, जे अ, घटना झालेली आहे त्याला सजा झाली पाहिजे.
माझं नाव अनुज मिश्रा आहे.
आणि आज तुम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करता काय?
आता हे कल्याण ईस्टमध्ये जे लहान मुलीवरती अत्याचार झाला आणि त्याचा ब्रुटल मर्डर झाला आहे आणि तसंच एक ब्रुटल अत्याचार कल्याण डोंबिवलीमध्ये पण झाला आहे. मागील पंधरा दिवसामध्ये दोन मुली दोन अल्पवयीन मुलींवरती आपले अत्याचार झाले आहेत, त्या बाबतीत आम्ही निषेध करत आहे. आणि जसा शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा पार्श्वभूमीवरती असा अत्याचार होत आहे, त्याच्या शिवरायांचा टायमावर एक अत्याचारवरती एक कठोर शिक्षा द्यायचा, तसंच आमचा गव्हर्नमेंटपेक्षा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमचा आमचा गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट आहे की तुम्ही आजचा प्रमाणे जे कठोर शिक्षा आहे ते तुम्ही त्या क्रिमिनल्सला द्या. आणि त्यापैकी एक आताही फरार आहे, दोन रेपिस्ट आहे, दोघांपैकी एक सिरियल रेपिस्ट आहे आणि दुसरा रेपिस्ट आपला फरार रेपिस्ट आहे. मग आमचा गव्हर्नमेंटपेक्षा एकच मागणी आहे की त्यांना लवकरात लवकर अरेस्ट करा आणि त्यांना जे कठोर शिक्षा असणार ते द्या आपण.